विद्यार्थी घडवणाऱ्या गुणवंत शिक्षकांची समाजाला गरज, खासदार प्रणिती शिंदे. कास्ट्राईब शिक्षक संघटनेच्या विविध पुरस्काराचं थाटात वितरण. विद्यार्थी घडवणाऱ्या गुणवंत शिक्षकाची समाजाला व देशाला गरज आहे. राजमाता जिजाऊ यांच्या आदर्श कार्याचं स्मरण केलंच पाहिजे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, फातिमा शेख यांच्या त्यागामुळेच मुलींचं शिक्षण सुरू झालं हे समाजाने विसरता कामा नये. त्यांनी केलेल्या कार्याचा जागर आपण केला पाहिजे, असं प्रतिपादन खासदार प्रणितीताई शिंदे यांनी केले. कास्ट्राईब शिक्षक संघटना, जिल्हा परिषद बहुजन प्राथमिक सहकारी संस्था पतसंस्था ओमाई सामाजिक बहुउद्देशीय संस्था सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रमाता जिजाऊ जयंतीनिमित्त जयंती महोत्सव अंतर्गत विविध पुरस्काराचा वितरण सोहळा रविवारी निर्मल कुमार फडकुले सभागृहात खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या हस्ते आणि शिक्षणाधिकारी कादर शेख यांच्या अध्यक्षतेखाली थाटात पार पडला. यावेळी त्या बोलत होत्या. यावेळी विचारमंचावर कास्ट्राईब शिक्षक संघटनेचे जिल्हाध्यक्ष श्रीशैल कोरे सर, सोमलिंग कोळी, अर्चना राठोड, मंजुषा कलशेट्टी, श्रीशैल सोनकांबळे, श्रीरंग बनसोडे, संग्राम सोनकांबळे आदीसह पदाधिकाऱ्यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी राष्ट्रमाता पुरस्कारामध्ये जिजाऊंचे लेक पुरस्कार सुगलाबाई कांबळे, सावित्रीचे लेक पुरस्कार विनया निंबाळकर, फातिमाई बेटी पुरस्कार अख्तर बानो शबीर शेख, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले गुणवंत शिक्षक पुरस्कार राहुल सुरवसे, भीमाशंकर साबळे, विजयालक्ष्मी निंबर्गी, शरद नरगेडे, बाळासाहेब नवगिरे, सुचिता गायकवाड, अहिल्या अर्जुन कांबळे, अमजद अली इनामदार, रवींद्र लोकरे, राजश्री संगप्पा जाधव, सायना सायरानू मोहम्मद तांबोळी, उमेश वाघमारे, जिप गुणवंत विस्तार अधिकारी बापूराव जमादार, जिल्हा परिषद गुणवंत केंद्र प्रमुख पुरस्कार सिद्धराम वाघमोडे, आदर्श शाळा पुरस्कार जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चिंचपूर, जिल्हा परिषद गुणवंत विशेष साधन व्यक्ती पुरस्कार चंद्रकांत वाघमारे, गुणवंत पत्रकार पुरस्कार दैनिक संचारचे विक्रमजी राठोड, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले ग्रंथाध्यक्ष पोलीस अधिकारी सविता काळे, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले गुणवंत विधिज्ञ पुरस्कार डॉक्टर अजमुद्दीन शेख, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले गुणवंत वैद्यकीय अधिकारी पुरस्कार अशोक राठोड यांना प्रदान करण्यात आला. सन्मानचिन्ह, सन्मानपत्र, शाल व पुष्पगुच्छ असं या पुरस्काराचं स्वरूप होतं. यावेळी प्राध्यापक डॉक्टर अंजना गायकवाड यांचे राष्ट्रमातांचे सामाजिक व शैक्षणिक कार्य या विषयावर व्याख्यान झालं. यावेळी रंगभरून हस्ताक्षर स्पर्धेतील तालुक्यातील प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांकांच्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र व ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी प्रास्ताविक कास्ट्राईब कास्ट्राईब शिक्षक संघटनेचे जिल्हाध्यक्ष श्रीशैल कोरे यांनी केले आणि बहुजन शिक्षक सहकारी पतसंस्थेचे चेअरमन सोमलिंग कांबळे यांनी आभार मानले. सूत्रसंचालन गोपाळ सितारे व शिवशंकर राठोड यांनी केले.